701, 701, 11, 51, 801, 11, 811, 25, 51, 901, 11, 911. संपलं मालच खरं. 911, 911, 25, 25, 925, 30, 930, 930, सोड राहिली. 930, 930, 930 मुटके. चला 101, 101, 101, 101. चला 101, 51, 51, 151, 201, 201, 201 मुटके. 101, 101, 101, 101, 101 मुटके. चला चला
600.
601, 601, 11, 51, 701, 11, 801, 11, 11, 25, 51, 51, 60, 60, 901, 11, 51, 60, 1001, 11, 25, 30, 51, 1101, 11, 25, 51, 60, 70, 1201, 12, 25, 51, 60, 70, 12 70, 12 70, 12 70, 80, 80, 12 80, 12 80, 12 80, 1301, 1301, 1301 रहीम.
25, 52, 80.
चला
मोठा आहे.
हा मोठं राहिलं. चला चला 1001, 1001, 1001. मोठा आहे ना? चाले मोठा आहे. सोमा चाल, मोठा आहे.
शेतकऱ्याचा वारा मोठा गेम आहे, जरा खाली कराय सोर्स त्यांना. ते हळूहळू टाक.
चला चला
मोठा.
चला
मोठा 600 झाला.
601, 601, 601, 601, 601, 701, 11, 51, 801, 801, 801, 11, 51, 901, 11, 911, 911, 911, 911.
11. 800 टाका. 51, 11.
चालली आहे. 911, 911, 911. बापू जाधव. चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
गाडी पुढे घेऊन थोडी गाडी करा.
चला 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 चला. हे खराब आहे. 2-3 रुपये म्हणते. चला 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 चला. ए और भरली पाहिजे गाडी आहोत. 201, 201, 201, 201, 201. ए अरे चालली. 201, 201,
टाका नाही तर जा, इकडे आपला चालू पुढे.
201, 201, 201, 201, 201 मुटके. चला.
हा हा.
इकडे घेतलं बरं का.
चला चला चला.
हा मग बस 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 बस, ओके.
चला चला चला.
करा ना आता ही तिची.
माल बघतो का वेगळा आहे या येड्याने काय करतो तीच कायची.
मी म्हणलं वेगळं काय.
301, 301, 301, 11 51, 401, 11 501, 11 51, 60, 601, 11 25, 51, 51, 60, 701, 11 25, 30, 51, 60, 801, 11 25, 51, 60, 70, 80, 80, 880, 901, 11 25, 51, 951, 60, 70, 970, 970, 80, 980, 1001, 1001, 11, 1011, 25, 25, 1025, 1025, 1025. Kiran Pingale.
बोला पडा पडा.
8000.
चला 1001, 1100, 11, 1200, 11, 1300, 11, कोणाने बोला 1400, 11, 1500, 1500, 11, म्हणजे 51, 60, 1600, 11, 51, 60, 1700, 11, 51, 1751, 60, 1800, 1800, 1800, 11, 51, 1851, 1851. बघते.
वही दिलाया.
चला.
वही दिलाया भक्ती ले हो.
बोला. चला 1200, 1200, 11, 1300, 11, 1400, 11, 51, 1451, 60, 1500, 51, 1600, 11, 51, 60, 1700, 11, 51, 60, 1751, 1751. बघते.
सब भक्ते सब सस्ते.
चला इकडे बोला.
1600.
1600, 1601, 1600, 1700, 1700, 11, 1751, 60, 70, 1770, 80, 1800, 1800, 1811, 25, 30, 40, 1840, 1840. विकास नाशिक. चला इकडं. चला बोला.
300 रुपयांचे टाक.
301, 400, 411, 411, 411, 25, 30, 430, 430, 430, 430, 430. मुर्तडक कचेरी कर. चला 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 एक चला 301, 301, 400, 400, 401, 401, 401, 401. गव्हाणे. चला इकडं 301, 301, 11, 51, 351, 60, 360, 360, 360. प्रेम. चला मेथी मेथी. चला मेथी. बोला ए किरण.
हॅलो.
वसीम बोल.
भरली मी बायकावर.
ए हे घे ना पहिले एवढं. चला चला चला. काय रे इकडं. चला 501, 501, 501, 501, 501, 501, 501, 501. बळी.
काय होतं खिशात आला चुकून.
चला बळू.
ठेवू का?
401, 401, 401, 401, 501, 501, 501, 511, 511, 25, 530, 530, 530, 530.
उघडा.
रहीम.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील आवारामध्ये कोथिंबीर, त्याचबरोबर शेपूची भाजी, कांद्याची भाजी चांगला बाजारभाव लोकांना मिळालेला आहे.
बरी आहे का? समाधानी समाधानी.
काय भाव मिळाला?
1800.
1800 रुपये.
1800 रुपये.
किती होती?
3500.
कुठून आणले?
घोडेगाव.
घोडेगाव.
हो.
काय काढता वगैरे?
करता काय ना, शेकडा 10.
धन्यवाद, तुम्ही समाधानी आहे.
ओके, माल एक नंबर, खुश खुश, माल एक नंबर
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केट खूप छान आहे. शेतकऱ्यांनी ना एकसारखा माल आणावा, त्याच्यामुळे कसं बीट चांगलं होतं, नाही तर टोकडा आणला तर बीट कमी होतं.
तुम्ही व्यापारी का शेतकरी?
हो, शेतकरी आम्ही.
नाव काय सांगितलं?
अतुल मुरलीधर पोखरकर, पिंपळगाव गोडा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज नारायणगावच्या उपबाजार केंद्रामध्ये मेथी, त्याचबरोबर कोथिंबीर, शेपू याची चांगली आवक झालेली आहे. बाजारभाव देखील चांगला मिळतोय. शेतकरी देखील समाधान व्यक्त करतात. आज पाहूया प्रामुख्याने मेथीला बाजारभाव काय मिळतोय, तो लिलाव कशा पद्धतीने जातोय.
शेवट निघा, अजिबात काढायचे नाही. 1201 11 1 1301 13 11 1401 14 11 51 1501 15 11 11 51 15 60 15 60 1601 1601 1601 सचिन आरसरे थांब जरा. 1601 1601 16 11 51 1701 1701 17 11 51 1801 18 11 18 11 गावाने ही चांगली आहे गेल्या. 2 8 1 11 21 1 11 22 1 11 23 1 23 1 11 51 23 51 23 51 23 भाऊ 22 1 22 1 22 11 51 23 1 23 11 51 23 51 23 60 24 1 24 11 11 24 11 ढवळे 24 11 11 24 11 भाऊ ती वेगळी वा. 301 301 301. चला चालन का रे? अरे चालन काय? अरे इकडे बघा ना, चालन का? अरे 100 200 300 बघा. हलकी एकदम. चल रे चालन का? 100 101 201 चालन का? 101
100.
101 101 100 गावाने
तुला घे तो इथे गांडीत घाल. ए, याला घे रे, याला घे, याला घे, याला सांग
शिव नको देऊ, शिव नको देऊ. चालू आहे ते, चालू आहे.
तुझ्या गांडीत.
1201 1211 1301 1301 1301 13 11 51 1401 14 11 11 14 25 51 14 51 भाऊ. 1201 11 1301 11 1401 11 1501 15 11 51 15 60 1601 1611 11 1611 अमोल कांबळे 1611 1611 1611 का रे जगताप? 1611 अरविंद 1611 अरविंद कर.
हा बुजव त्याला ते शोध.
1501 1601 1611 11 1611 51 1660 1670 16 1701 1611 1801 18 11 11 51 18 60 18 70 80 80 1890 90 1890 अरविंद 1890 90 दिली का? 1201 12 11 1301 11 1401 1401 14 11 1501 1501 राजू गायकवाड. 1401 1401 1401 1401 चांगले 1411 11 1411 माऊली.
801, 801, 811, 11, 811, 51, 901, 911, 1 R 1, 1 11, 1101, 11 11, 11, 11 माऊली. नको रे, तर रे ते बिचारे आणले रे, त्याला अपेक्षा वाटते जरा आण होईल पाहिजे 2 रुपये. चला हा 100 रुपये.
बघा अपेक्षा.
101, 101, 101, 101, 100 गावाने आपलं काय रे, 101, 101, 100 काय रे. चला रे चला, छापू चांगले बघ रे, छापू चला रे, चल रे भाई.
800.
1 R 1, 1 R 1, 1 11, 11, 1 11, 1 11 खिलारी.
नाना शेकडा 15.
शेकडा 15 रे, शेकडा 15 बरोबर. 1201, 12 11, 51, 12 60, 1301, 13 11, 11, 13 51, 13 60, 13 60, 1401, 1401, 1401 रोडे. 1301, 1301, 1301, 13 11, 1401, 14 तात्या. 1301, 1301, 1301, 13 11, 11, 51, 13 51, 13 51 घेवडे.
किती मार नाही?
चला हिरांगे, चला हिरांगे, चला ए बाचा आणि बरे. चला 2 R 1, 2 11, 21 1, 11, 22 1, 11, 23 1, 23 11, 11, 51, 51, 23 60, 24 1, 24 1, 24 का नाशिक.
1500.
चला रे, चला रे. 23 1, 23 11, 11, 51, 23 51, 23 51 खाणार मामा. 1501, 1501, 1511, 51, 15 60, 1601, 1611, 11, 1625, 30, 16 30, 51, 16 60, 16 70, 80, 1701, 17 11, 51, 17 60, 17 60 बाबूराव.
30 रुपये. बाबू जाधव. 80 रुपये. 17.
1701, 1701, 1701, 17 काय रे, नको हे रे. चला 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 पुढे चला, घे पुढे घे, पुढे घे, चला पुढे घ्या. 501, 501, 501, 511, 51, 551, 551, 551 आहे, 551, 51 टाकू बी टाकू रे. 500 करू का? 501 त्याला नाही लागत. बोल पडकी चल.
401, 401, 401, 401 करू तुला? अरे 400 करू का? अरे बाळा 401. 4 रुपयाने काय मिळते रे बाळा? 401, 400 काय रे? हा मारो खाता 1201, 11, 51, 12 60, 1301, 13 11, 51, 1401, 14 11, 51, 14 51 60, 1501, 1501, 1501, 1501. का रे माऊली? 1401, 1401, 1401. अरे वेगळी गेली. अरे वेगळी. हा 801, 801, 811, 11, 851, 860, 870, 80, 901, 911, 51, 960, 1 R 1, 1 R 1, 1 R 1, 1 माऊली. चलो 2 R 1, 2 11, 21 1, 21 11, 22 1, 22 1, 22 1, 22 1. आम्ही छटे 22 1, 22 11, 51, 22 60, 23 1, 23 1, 23 1. आम्ही छटे 22 1, 22 1, 22 11, 11, 22 11, 22 11 गावाने बरोबर. 601, 601, 601, 601, 601, 601, 600 खाय रे.
ए अरे लागणार या सगळ्यांनी बनशीच्या मानगिरी पंजा.
1501, 15 11, 1601, 16 11, 1701, 1701, 17 11, 51, 1801, 18 11, 1901, 19 11, 2 R 1, 2 11, 51, 21 1, 21 11, 22 1, 22 11, 51, 22 51, 22 51 ढवळे.
1900, 2000, 51, 21 11.
21 1, 21 1, 21 11, 11, 51, 22 1, 22 1, 22 ढवळे. चला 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 चला. 1301, 13 11, 1401, 11, 1501, 11, 1601, 11, 1701, 17 11, 1801, 11, 1901, 19 11, 2 R 1, 2 11, 21 1, 21 1, 21 का रे?